Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया दिवाळीत जन्मलेल्या मुलांसाठी प्रकाशमय नावे. या व्हिडिओमध्ये 50हून अधिक नावे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे अग्निव अग्नेश, चिराग नवतेज, धनेश धन्विन, धनेश ज्योतिष, ज्योतिक आलोक, दियांश दीप, दीपक दीपांश, दिव्य दिव्यांश, दिव्येश दिव्यम, दिव्यांशू दिव्यांशू, प्रकाश प्रदीप, रतन रत्नेश, लक्ष्मीश तेजस, तेजोमय चंद्रदीप, ओजस वसू, विपुल भूषण, कार्तिक श्री, श्रीकांत श्रीतेज, श्रीश ऐश्वर्य, दीपंकर दीपेंद्र, दौलत धन्वेश, ज्योतिंद्र ज्योतिर्धर, लक्ष्मीकांत लक्ष्मीधर, पद्मन रमन, सतेज तिमिर उत्कर्ष. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. Nashik Kanya हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.